मित्रांनो नमस्कार. अशा काही घटना माणसाच्या आयुष्यामध्ये घडतात किंवा समाजात घडतात की त्या विसरता येत नाहीत. काळ पुढे पुढे होत जातो, स्मृती मागे राहत जातात, माणसं विसरत जातात. मात्र काही गोष्टी अशा असतात की ज्या विसरता येत नाही. नेहमी कुठे ना कुठे माणसाला त्या गोष्टीची आठवण असते. आणि अशीच घटना म्हणजे Mumbai च्या इतिहासातील सर्वात जर मोठा काळा दिवस कोणता होता तर तो होता बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव त्याची पहिलीची पार्श्वभूमी अशी होती की एकोणीसशे ब्याण्णवमध्ये डिसेंबर सहा डिसेंबरला बाबरी पाडली गेली आणि त्याच्यानंतर दंगल उसळली. आता मजा अशी होती की देशाच्या कोणत्याही भागामध्ये त्याचं पडसाद उमटलं नाही, मात्र ते पडसाद जे बाबरी पडली त्याचं उमटलं ते Mumbai मध्ये उमटलं आणि त्यानंतर दंगल सुरू झाली. पहिली जी दंगल झाली ती एकोणीसशे ब्याण्णव डिसेंबर महिन्यात झाली. त्यावेळी मुस्लिम समाज पूर्णपणे हिंदू समाजावर हावी होता. जवळजवळ साडेचारशे पाचशे हिंदूंना त्यावेळी मारण्यात आलं. त्यानंतर हिंदू हृदय सम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी मातोश्रीवरनं आवाज दिला आणि मग हिंदू आक्रमक झाले. त्याचा परिणाम असा झाला की जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुस्लिम समुदाय जास्त प्रमाणात मारला गेला. हिंदू असू दे मुस्लिम असू दे मारला गेला आणि ही सर्वात मोठी दुर्दैवाची बाब होती. हळूहळू लोक ते विसरायला लागले. सगळ्यांना वाटलं दंगल संपली, आता काहीच नाही. मात्र त्याच वेळी Pakistan ची जी I S I संघटना आहे, जी दहशतवादी संघटना आहे, ती काहीतरी कट रचत होती आणि त्या कटाला सुपारी जी देण्यात आली होती ती कुविख्यात डॉन Dawood Ibrahim याला. Dawood इब्राहिमचं प्रस्थ त्यावेळी फार मोठं होतं. Mumbai त त्याचे अनेक सहकारी होते. त्याचं गुन्हेगारी विश्वाचं एक जाळं संपूर्ण Mumbai त पसरलं होतं आणि त्यामुळे एक कट रचला गेला आणि तो कट जो होता तो इतका भयंकर होता की त्याच्यात Mumbai चं फार मोठं नुकसान झालं. आणि तो दिवस होता बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव. Mumbai मध्ये झालेले साखळी बॉम्बस्फोट. दुपारी बारा मार्चला एक वाजून तीस मिनिटं ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटं म्हणजे दोन तास दहा मिनिटांमध्ये एका पाठोपाठ एक असे बारा बॉम्बस्फोट Mumbai मध्ये घडले. पहिला बॉम्बस्फोट जो स्टॉक एक्सचेंजच्या तळघरामध्ये झाला, त्याच्यानंतर जी मालिका सुरू झाली, मग ते वरळीमध्ये आले, सेना भवनच्या बाजूचा पेट्रोल पंप आला, त्याच्यानंतर प्लाझा सिनेमा आला. एका मागोमाग एक वेळ मिळाला नाही पोलिसांना. एकीकडे बॉम्बस्फोट झाला तर लगेच दुसरीकडे पंधरा मिनिटामध्ये. आणि सर्वात मोठी गोष्ट, अक्षरशः मुर्दे पडले होते त्यावेळी, म्हणजे बघवत नव्हतं. त्यावेळी मी स्वतः रिपोर्टिंग करायला त्यावेळी मैदानात होतो. दोन तीन बॉम्बस्फोट जे झाले ते माझ्या डोळ्यासमोर, म्हणजे झाल्यानंतर जेव्हा आम्ही पत्रकार म्हणून तिथे पोचलो त्यावेळी जी तिकडची स्थिती होती ती अत्यंत विदारक होती. रक्ताच्या थारोळ्यामध्ये लोकांचे मृतदेह पडलेले होते, काहींची मुंडकी गायब झालेली, काहींचे हात गायब होते, काहींचे पाय होते, काही जण संपूर्णपणे भाजलेले होते. इतकंच काय तर त्यावेळी एक जो मोठा सर्वात बॉम्बस्फोट झाला होता तो एका डबल डेकर बसमध्ये झाला होता.
आणि त्याच्यामध्ये जवळजवळ नव्वद माणसं मारली गेली. फार दुर्दैवाची गोष्ट होती. नुसती मारली गेली नाही तर त्यांच्या चिंधड्या झाल्या सगळ्या शरीराच्या. काही मृतदेह तर त्या डबल डेकरमधून उडून लांबवर पडले होते, जवळजवळ म्हणजे एखाद्याच्या गच्चीवर किंवा एखाद्याच्या घरावर अशा ठिकाणी ते मृतदेहाचे तुकडे पडले होते. अशी अवस्था होती. बेचिखल झालं होतं Mumbai शहर, सगळीकडे टेन्शन होतं. Dawood ने आपल्या काही सहकाऱ्यांच्या मदतीने तो आखलेला डाव होता, तो कट होता. आता प्रश्न मग असा येतो की या सर्व कटामध्ये झालं काय? आज जे अठरा ते चाळीस वयोगटातील लोक आहेत ते त्यावेळी लहान असणार, कारण बत्तीस वर्ष आज आज बारा मार्च आहे, आज बत्तीस वर्ष या बॉम्बस्फोटाच्या घटनेला पूर्ण होत आहेत. त्यामुळे आताची जी अठरा ते चाळीस पंचेचाळीस वर्षाची जी पिढी आहे त्याला कळलं पाहिजे की त्यावेळी नेमकं काय झालेलं. तर त्यावेळी पोलिसांनी देखील तितक्याच वेगाने तपास केला, तितक्याच वेगाने आरोपी पकडले. जवळपास एकशे एकोणतीस आरोपी Mumbai पोलिसांनी पकडले. त्यापैकी दहा जणांना टाडा विशेष न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. त्यात जे प्रमुख होते म्हणजे अनेक चेहरे होते मुस्लिम, पण त्याच्यातले प्रमुख चेहरे होते ते होते म्हणजे टायगर मेमन आणि याकूब मेमन. या दोन भावाने संपूर्ण Mumbai मध्ये जे Bomb Blasts झाले ते कशा पद्धतीने पेरायचे याची व्यूहरचना आखली होती. I S आयने इतकं डोकं वापरलं होतं, Dawood ने इतकं डोकं वापरलं होतं की जास्तीत जास्त लोकांचा बळी गेला पाहिजे ही ती व्यूहरचना होती. आणि त्यामुळे त्यांनी लक्ष केलं होतं प्रार्थना घरं, थिएटर, मोठमोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स या ठिकाणी त्यांनी टार्गेट केलं होतं. जे आर डी एक्स होतं, जो बॉम्ब होते ते ठेवले कुठे होते तर स्कूटरमध्ये किंवा एखाद्या गाडीमध्ये. जे एकशे एकोणतीस आरोपी पकडले त्याच्यातले एकशे दहा आरोपींना दोषी मानण्यात आलं. त्यामध्ये संजय दत्त हा देखील होता, अभिनेता संजय दत्त. याच्यावरही आरोप होता की तवा हॉटेलमध्ये हनीफ कडावाला आणि समीर यांच्याबरोबर बसून अबू सालीमच्या मदतीने जो डाव आखण्यात आला होता, जो डाव रचण्यात आला होता, जो कट रचला गेला त्याच्यामध्ये संजय दत्त हा देखील होता. पण नंतर असं सिद्ध झालं की बॉम्बस्फोटाशी संजय दत्तचा काही संबंध नव्हता. फक्त त्याने ए के फोर्टी सेवन जी अबू सालीमने तिला दिलेली त्याला ती त्यांनी वापरली. ती दिली कशाला, तर त्यावेळी जेव्हा दंगली झाल्या तेव्हा सुनील दत्त अभिनेते सगळीकडे फिरायचे आणि अशा वेळी संजय दत्तला घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देणारे मेसेज यायचे, फोन यायचे आणि त्यामुळे त्यांनी ती ए के फोर्टी सेवन बाळगली. त्यात त्याला सहा वर्षाची शिक्षा झाली, हे सर्वांना माहिती आहे. आता सर्वात मोठा रोल या बॉम्बस्फोटात कोणाचा होता, जर तुम्ही म्हटल्याप्रमाणे Zanjeer. Zanjeer हा कुत्रा, श्वान. बॉम्बस्फोट पथकातील हा सर्वात महत्वाचा दुवा म्हणजे Zanjeer. ज्यावेळी Zanjeer कामाला लागला तेव्हा त्याचं वय होतं अवघं एक वर्ष. म्हणजे बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला जी महत्वाची भूमिका कोणी बजावली असेल तर या जिगरबाज Zanjeer या कुत्र्याने. एक अवघ्या वयाच्या एकाव्या वर्षी, म्हणजे पहिलंच वर्ष त्याचं, तो बाहेर पडला. सर्वात महत्वाची गोष्ट अशी होती की एक चाळीस ते तीन चाळीस ह्याच्यामध्ये जे बॉम्बस्फोट झाले त्यातील दोन ठिकाणी बॉम्ब निकामी करण्यात पोलिसांना जे यश आलं ते जंजीरमुळे आलं. जर त्यावेळी जंजीरने ते बॉम्ब शोधले नसते तर आणखीन दीडशे ते दोनशे लोकांचा बळी गेला असता. त्यावेळी जे बळी गेले त्यांची संख्या होती दोनशे सत्तावन्न आणि जे जखमी झाले होते त्यांची संख्या होती जवळपास चौदाशे. म्हणजे फार मोठी Mumbai ला झालेली ती हानी होती. मात्र या हानीनंतरही Zanjeer कामाला लागला आणि अवघ्या चोवीस तासात त्यांनी जवळपास साडेतीन हजार किलो आर डी एक्स, जवळजवळ सहाशे डेटोनेटर, जवळजवळ हात बॉम्ब चारशेच्या घरात आणि जिवंत काडतुसं ही सहा हजारच्या घरात ही पकडून दिली जंजीरने. या जंजीरमुळेच Mumbai बेचिकल होता होता वाचली. किंवा असं म्हणा की जर जंजीरने त्यावेळी हे सगळे आर डी एक्स आणि शोधलं नसतं तर संपूर्ण Mumbai त बाराच्या जागी बाराशे बॉम्बस्फोट झाले असते आणि Mumbai चं मोठं नुकसान झालं असतं. ही बॉम्बस्फोटाची घटना आहे. Zanjeer हा हिरो होता त्यावेळी. जसा Dawood, संपूर्ण मीडियाचं लक्ष Dawoodवर होतं कारण Dawoodने हा कट रचला होता. एकेकाळी केवळ गुन्हेगारी विश्वावर साम्राज्य ठेवणारा Dawood Ibrahim Pakistan आत गेला काय, I S I बरोबर त्याने हातमिळवणी काय केली, आपल्या इकडच्या माणसांना त्यांनी सोबत घेतलं काय, आणि Mumbai मध्ये एका मागोमाग एक असे भीषण बारा बॉम्बस्फोट त्याने बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ला घडवून आणले. आणि त्याच वेळी दुसरा हिरो होता Zanjeer, कारण जंजीरने आपल्या प्राणाची बाजी लावून मुंबईकरांचा जीव वाचवला, Mumbai बेचिकल होता होता वाचवली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आज हा विषय घेण्यामागचा हेतू हाच होता की आज बारा मार्च आहे. आज Mumbai बॉम्बस्फोट जो घडला, साखळी बॉम्बस्फोट, जे बारा बॉम्बस्फोट घडले, दोनशे सत्तावीस दुर्दैवी लोकांचे मृत्यू झाले, जवळपास चौदाशे लोक जखमी झाले, कोट्यावधी रुपयाचं नुकसान झालं. त्या घटनेला आज बत्तीस वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे आजही त्या आठवणी ताज्या आहेत, जाग्या आहेत. आज माझ्याद्वारे प्रेक्षकांना कळावं की नेमकं आजच्या दिवशी बत्तीस वर्षापूर्वी काय झालेलं, बॉम्बस्फोट कसा घडलेला आणि कशा पद्धतीने Zanjeer या एक वर्षाच्या कुत्र्याने म्हणजे श्वानाने संपूर्ण मुंबईकरांचं रक्षण केलं होतं, हे सांगणं त्यामागचा हेतू होता. मी अमित जोशी पुन्हा एखादा नवा विषय घेऊन येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.